लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सीबीएसईतील दि न्यू एज्युकेशन इन्स्टिट्यूट संचलित स्वर्गीय प्रभाकर पुरुषोत्तम वैशंपायन विद्यालयाचा वार्षिक पारितोषिक वितरण आणि वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम मोठ्या दिमाखात 6 जानेवारी रोजी संपन्न झाला. या सोहळ्याकरता प्रमुख अतिथी म्हणून गोल्ड मेडलिस्ट आर्किटेक्चर विजय सोहनी यांची खास उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवर विजय सोहनी यांच्या हस्ते सरस्वतीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर ऋणानुबंध या हस्तलिखिताचे देखील अनावरण करण्यात आले. इयत्ता पहिली ते सातवीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा देखील यावेळी पार पडला. विजय सोहनी यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी भारताच्या विविधतेवरील एकतेवर आधारित विविध गाण्यांवर अतिशय सुंदर नृत्य आणि नाटिका यावेळी सादर केल्या. यावेळी विलास प्रधान तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका सुगंधा सोनवणे यांनी शाळेत चालणाऱ्या एकूणच उपक्रमांबद्दल माहिती देत विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे विशेष कौतुक केले.
माझं नाव विलास प्रधान. मी या शाळेचाच माजी विद्यार्थी आहे आणि सध्या मी नाईट कॉलेजचे चेअरमनशिप सांभाळतो, परंतु बालमुक्तांगणचा मी 10 एक वर्ष चेअरमन होतो आणि मी बालमुक्तांगण कायम त्यांच्याबरोबर असतो, म्हणजे यांच्या सगळ्या प्रोग्राममध्ये मी स्वतः अटेंड करतो आणि मला खूप आनंद मिळतो म्हणजे या सगळ्या लहान मुलांबरोबर हे करून. आणि आजचा जो कार्यक्रम होता तो तर खूपच अतिशय सुंदर होता. इतक्या दिवस आम्ही बंदिस्त याच्यामध्ये करायचो, म्हणजे कुठे कालिदासला वगैरे, पण आज जो मोकळ्या मैदानात या मॅडमनी अरेंज केला खूपच सुंदर वाटलं. पालकांचा पण हे खूप प्रतिसाद चांगला मिळाला होता, मुलांनी पण खूप म्हणजे आनंद हे केला आणि सगळे कार्यक्रम इतके सुंदर होते, विविधता होती त्याच्यामध्ये, एक कुठलाही कार्यक्रम असा रटाळ वाटला नाही. प्रत्येक जो शो होता तो वेगवेगळ्या ह्यानी होता, सांस्कृतिक कार्यक्रम दाखवले होते आणि खूप छान वाटलं. म्हणजे मी अशीच इच्छा करतो की असा आणखीन चांगले चांगले कार्यक्रम मॅडम देतील. त्यांना सगळ्यांना धन्यवाद.
प्रभाकर पुरुषोत्तम वैशंपायन विद्यालयाची मुख्याध्यापिका सौ सुगंधा सोनवणे, तसेच आमच्या शाळेच्या चेअरपर्सन माननीय प्रधान मॅडम, आज आमच्या शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ येथे संपन्न झाला. त्यासाठी आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय वैशंपायन साहेब तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते आणि सर्वांच्या उपस्थितीत आमचा कार्यक्रम अतिशय सुंदर असा पार पडलेला आहे. ह्यावेळेस आमच्या चेअरपर्सन यांच्या कल्पनेतून विविध राज्यांची थीम होती आणि विविध राज्यांचे गाण्यांवर नृत्य साजरा करण्यात आलं. गौरव तेजाळे आमचा डान्स कोरिओग्राफर होता, त्याने अतिशय सुंदर असं विद्यार्थ्यांकडून नृत्य बसवून घेतलं. वर्ग शिक्षकांनी खूप मेहनत घेतली आणि शेवटची जी थीम होती आमची विवाह थीम, ती बघितल्यानंतर पालकसुद्धा डोळ्यातून अश्रू गाळत होते. अतिशय सुंदर असा हा विवाह थीम आणि कार्यक्रम संपन्न झाला.
या स्नेहसंमेलन सोहळ्याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून विजय सोहनी, संस्थेचे अध्यक्ष प्रकाश वैशंपायन, सेक्रेटरी बरकले सर, शाळेचे अध्यक्ष रोहित वैशंपायन, चेअरमन अंजली प्रधान, इंग्रजी माध्यमाच्या चेअरपर्सन रेखा कुलकर्णी, श्रुती वैशंपायन, बालमुक्तांगण शाळेचे चेअरमन मोहन अलाने, रात्र महाविद्यालयाचे चेअरमन विलास प्रधान, शाळेच्या मुख्याध्यापिका सुगंधा सोनवणे, अधीक्षिका शैलजा फुलशेत, त्याचबरोबर संस्थेतील सर्व मान्यवरांची खास उपस्थिती होती. त्याचबरोबर यावेळी पालक संघाचे उपाध्यक्ष दीपक पाटील, माता पालक संघाच्या उपाध्यक्षा अनिता सोनवणे तसेच पालकवर्ग देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होता. यावेळी संस्थेचे अध्यक्ष प्रकाश वैशंपायन यांनी अध्यक्ष मार्गदर्शनपर भाषण केले, तर प्रास्ताविक रेखा कुलकर्णी यांनी केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालनाची जबाबदारी गायत्री भोळे यांनी सांभाळली. तर शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी विशेष परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाची सांगता मुख्याध्यापिका सुगंधा सोनवणे यांनी आभार मानून केली. संजय परमार, nashik news, Nashik.